सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
नुकतेच इगतपुरी तालुक्यातील घोटी येथे शिवसेनेच्या मध्यवर्ती कार्यालयाचे भव्य असे उद्घाटन शिवसेनेची बुलंद तोफ खासदार संजय राऊत यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. यावेळी खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्ष प्रवेश केला. कार्यक्रमाच्या व्यासपीठावर जिल्हाप्रमुख विजय करंजकर, माजी आमदार राजाभाऊ वाजे, उपजिल्हाप्रमुख निवृत्ती जाधव, गटप्रमुख साहेबराव झनकर, गणप्रमुख भीमराव साबळे, शिवाजी काळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. शुक्रवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी इगतपुरी तालुक्यातील घोटी येथे शिवसेना पक्षाचे मध्यवर्ती कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा खासदार संजय राऊत यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी जिल्हाप्रमुख विजय करंजकर, उपजिल्हाप्रमुख निवृत्ती जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, सिन्नर विधानसभेचे माजी आमदार राजाभाऊ वाजे, गटप्रमुख साहेबराव झनकर व इतरही मान्यवरांच्या उपस्थितीत टाकेद गटाचे टाकेद येथील माजी सरपंच बाळासाहेब घोरपडे, राजेंद्र घोरपडे, संतोष साबळे, सरलाद कोरडे, चंदू कदम, अनिल महाले यांसह असंख्य कार्यकर्त्यांनी टाकेद गटातून व बलायदुरीतून सरपंच कैलास भगत व कार्यकर्त्यांनी खासदार संजय राऊत यांच्या उपस्थितीत शिवसेना पक्षप्रवेश केला. यावेळी माजी आमदार निर्मला गावित, काशीनाथ मेंगाळ, पांडुरंग गांगड, माजी आयुक्त चंद्रकांत खाडे, जिल्हा परिषद सभापती सुशीला मेंगाळ, रीटा वाघ, युवा नेते उदय सांगडे, जिल्हा परिषद सदस्या नयना गावित, कावजी ठाकरे, हरिदास लोहकरे, नगराध्यक्ष संजय इंदुलकर, तालुका प्रमुख भगवान आडोळे, कुलदीप चौधरी, राजाभाऊ नाठे आदींसह शिवसैनिक, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी घोटी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय कवडे, पोलीस नाईक जगताप सदगीर, चव्हाण सानप आदींनी चोख असा बंदोबस्त ठेवला होता. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
खरं म्हणजे साहेब, आपल्या जिल्ह्यामध्ये पाच शाखा भाऊंनी आम्हाला सुपूर्द केल्यात. भाऊंची संकल्पना पाहिल्यानंतर भाऊंनी सुरुवातीला जसं सांगितलं होतं की ज्या ठिकाणी रस्ता आणि चौक मोठा असेल त्या ठिकाणी शाखा निर्माण करताना अनेक अनंत अडचणी निर्माण होतात. अशा ठिकाणी शाखा जर आपण डायरेक्ट जागा करून आणि अशी जर शाखा ठेवली तर निश्चितपणे शाखेतून आपलं काम ज्याप्रमाणे मुंबई किंवा इतर ठिकाणी आम्ही करतो त्याप्रमाणे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा सुरू होईल आणि त्याच्यातून एक जी मुंबई आणि मुंबईनंतर ठाणा, ठाण्यानंतरची आपल्याकडची संकल्पना ही जोरदार उभी राहील. ह्या दृष्टीनं आपल्या भागातल्या ग्रामीण भागामध्ये ह्या शाखा ठेवण्याचं काम या ठिकाणी भाऊंच्या माध्यमातून होतंय. जवळपास दहा शाखा या जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी निर्माण होत आहे. आणि मी आवर्जून साहेबांना सांगेन की साहेब, येणाऱ्या काळामध्ये ह्या शाखेच्या माध्यमातून एक मंदिर, मंदिराच्या माध्यमातून एक चांगला वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांना आम्ही सर्वजण दैवत, आपण सर्वजण दैवत मानतो. त्या दैवताने घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे असंच काम या शाखा शाखांमधून पुढे होईल, वाढेल. आणि येणाऱ्या काळामध्ये मग तुमच्या आता तर जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असतील, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, या संपूर्ण सर्वांच्या वरती आपल्या नेतृत्वाखाली भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासन मी या ठिकाणी आपल्याला या सर्वांच्या वतीनं देतो. जास्त आज काही बोलण्यात अर्थ नाहीये, फक्त एवढंच सांगेल की ही शाखा, जसं निवृत्ती जाधवांनी सांगितलं की हे आपल्या पश्चिम महाराष्ट्राचं उत्तर महाराष्ट्राचं प्रवेशद्वार आहे, हे प्रवेशद्वारच ठरेल आणि इथून चांगलं काम उभं राहील. हे.
इगतपुरी म्हणजे प्रवेशद्वार आहे उत्तर महाराष्ट्राचं, नाशिकचं आहेच. त्या प्रवेशद्वारामध्ये ही शाखा होते आपली, पण त्या प्रवेशद्वारावर शिवसेनेचा आमदार तेव्हा जिंकून आला असता तर आपल्याला अधिक आनंद झाला असता. निर्मलाताई बसलेल्या आहेत आपल्या, याचा अर्थ असा नाही की उद्या इथे आपला आमदार नसेल, पुढला आमदार आहे ते आपलाच असणार आहे. इकडे आता पाच माजी आमदार आहेत आणि एकच आजी आहे, ती म्हणजे आपले विजय करंजकर. म्हणजे त्यांच्या पाईपलाईन मध्ये आहे, असं पाईपलाईन मध्ये असतं ना ते आहे. राज्यपालांचे विशेष प्रेम त्यांच्यावरती असल्यामुळे ते कधी कधी घटनात्मक पदावर बसलेल्या व्यक्तीचं विशेष प्रेम असलं की असं मग होतं. तर विजय करंजकर यांच्यावरती राज्यपालांचं जे प्रेम आहे त्याच्यामुळे ते अजूनही भावी आमदार आहेत, पाईपलाईन मध्ये त्यांचं आहे, ते येणार केव्हा तरी. एकतर राज्यपाल राहतील नाहीतर हा आमदार होईल, पण मला खात्री आहे हा आमदार विजय आपला आमदार होईल. आणि इथे बसलेले सगळे आपले लोक कधी कोणाला मी माझी म्हणतच नाही, राजकारणामध्ये असे चढ उतार होत असतात, आम्ही सुद्धा पाहिले. पण इगतपुरी हा आपलं शिवसेनेचा मुख्य नाका इकडला, इथे लोक गाड्या थांबतात, जेवायला थांबतात, मी पाहतो ना, यापुढे शाखेकडे थांबतील, समोरच शाखा दिसते.
वायर घेऊन जा तिकडं, माईक याच्याजवळ ठेवा, स्पीकर जवळ.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि आमच्या मुंबई शहरामध्ये सगळ्यात मोठं आकर्षण पन्नास वर्षात काय असतं ते शिवसेना शाखेचं आकर्षण असतं लोकांना. बाकी शाखा खूप असतात. बाळासाहेबांनी शिवसेना स्थापन केली आणि ती वाढली, टिकली आजही महाराष्ट्रात पन्नास वर्षानंतर सुद्धा. त्याचा मूळ पाया मजबूत राहिला याचं कारण शिवसेनेच्या शाखा. या शाखा ज्या नुसतं आपण बांधून चालत नाही, ज्याला जी मगाशी मंदिर म्हटलं त्याला आम्ही न्यायालय म्हटलं.
एकच मिनिट, बूम
म्हणजे हे सगळं आता ठीक आहे, पूर्वी आणि आता सुद्धा लोक घरातली भांडणं पण शाखेतच घेऊन जातात आपल्या नवरा बायकोची.
स्पीकर जवळ ठेवा, जा पुढं.
तसंच महाराष्ट्रामध्ये जे आपलं राज्य आलेलं आहे शिवसेनेचं, आपला मुख्यमंत्री आहे, महाविकास आघाडीचं सरकार आहे, पण लोकांना आधार वाटतो की शिवसेनेचा मुख्यमंत्री आहे, हा एक आधार. बाळासाहेब ठाकरे हा कायम या महाराष्ट्राला, देशाला एक आधार वाटत आला. तसंच राज्याचा मुख्यमंत्री आपल्याला आधार वाटतो. आणि जसजसं आपण खाली येतो तशी शाखा ही लोकांना आधार वाटली पाहिजे. शाखा राजकारणाचा अड्डा नाहीये, शाखा हा लोकांना एक मदत करणारं मदत केंद्र आहे. आणि इगतपुरीसारख्या ठिकाणी नाशिकच्या प्रवेशद्वारावर
बोला बोला.
या शाखेचं उद्घाटन आपण केलं,
हां, झालं झालं, ऑफिस डेस्कवरती बोलून झालं.
पण ही शाखा सतत गजबजलेली पाहिजे. गेले दोन महिने, दोन वर्ष मंदिरं बंद आहेत, मंदिरं बंद आहेत, आतमध्ये देव आहे ना, पण भक्तच जात नसतो ते देवाला कोण विचारते? देव सुद्धा भक्तांची वाट बघत. शाखा जर आपण मंदिर म्हणत असू तर इथे सतत बाहेर चपलांचा ढिगारा पाहिजे, तर त्या शाखेत त्यांच्या जागेचं पावित्र्य. कोणीतरी सतत येणारा जाणाऱ्याचे प्रश्न ऐकून घेणारा असा एक पदाधिकारी बसायला पाहिजे. विभाग प्रमुख असेल, इथे उपजिल्हा प्रमुख असेल, जिल्हा प्रमुख असेल. जेव्हा जिल्हा प्रमुख बसेल तेव्हा लोक येणार. शाखेमध्ये आमचा शाखा प्रमुख जर बसलेला नसेल, हे जेव्हा लोकांच्या लक्षात यायचं तेव्हा मोबाईल वगैरे नव्हते, तेव्हा लोक पोस्टकार्ड पाठवायचे बाळासाहेबांना. गेल्या आठ दिवस शाखा प्रमुख शाखेत दिसत नाही, ही त्याची चंपी व्हायची. अशा प्रकारचं जर आपल्याला जिल्ह्यामध्ये जेव्हा तुम्ही शाखा भाऊ तुम्ही दहा शाखा दिल्यात, दहा शाखा देणं मुंबईतून पाठवल्या, मी अंडरलाईन करतो, मुंबईतून शाखा पाठवल्या आहेत त्या. म्हणजे मुंबईचं आणि शाखेचं महत्व तुम्हाला कळलं असेल की आम्हाला शाखा पाहिजे, आपल्याला शाखा पाहिजे. इथे नगराध्यक्ष आहेत आपले, इथे काही काळ आपले आमदार राहिलेले आहेत, त्याच्यामुळे शाखांचं जाळं इथे वाढलं पाहिजे. ग्रामपंचायत स्तरावरती लहान लहान उपशाखा निर्माण झाल्या पाहिजे. हे जेव्हा जाळं आपण वाढवत जाऊ, लोकांना जी गोडी लागेल. नवीन पिढी आहे, आमच्या पिढीने ही शिवसेना फार जवळून पाहिली पाहिलेली आहे, पण नवीन पिढीला सुद्धा शिवसेनेच्या कामाची ओढ आणि गती जर वाटली तर बाळासाहेबांचं कार्य सफल झालं असं मी मानतो. नुसतं शिवसेना जिंदाबादचे नारे देऊन नाही चालणार. जसं काही लोक देतात ना, भारत माता की जय, पण त्याला भारत माता माहीत आहे का काय? भारत माता म्हणजे का राष्ट्रभक्ती आहे का? आहे. त्या भारत मातेसाठी आपण काय करतो याच्यावरती राष्ट्रभक्ती अवलंबून आहे. तसंच या शिवसेनेचं आहे. हजारो लाखो लोक आजही शिवसेनेसाठी प्राण द्यायला तयार, बलिदान द्यायला तयार आहेत. ही पिढी बाळासाहेबांनी निर्माण केली. आता पन्नास पंचावन्न वर्ष असा एक पक्ष टिकणं या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये हे सोपं काम नाहीये. इतके हल्ले आपण पचवलेले आहेत, इतके घाव आपण झेललेले आहेत आणि त्यातून शिवसेना आज इथे उभी आहे.